शामरावनगर प्रश्नी महापौरांचा आयुक्तांवर हल्लाबोल. आयुक्तांनी चिखलात फिरून स्टंटबाजी करू नये. वीस वर्षे आम्ही सुद्धा हेच केलंय. शामरावनगरची परिस्थिती आयुक्तांच्या मुळे झाली आहे. शामरावनगरमध्ये आता आम्ही मुरुम टाकणार. मुरुमासाठी आयुक्तांच्या परवानगीची गरज नाही. महापालिकेच्या सभेमध्ये आयुक्तांचा फैसला करणार. महापौर हारून शिकलगार यांचा आयुक्तांना टोला. आम्ही वाद घालण्यापेक्षा विकासाकडे लक्ष देणार, महापौरांनी जाहीर केली भूमिका. सांगलीतील शामरावनगरमध्ये काल आयुक्तांनी जी पाहणी केली त्या पाहणीवर महापौर हारून शिकलगार हे चांगले संतप्त झालेले आहेत. आयुक्तांवर त्यांनी हल्लाबोल केलेला आहे. आयुक्तांनी चिखलात फिरून काय साध्य केलं असा सवाल महापौरांनी उपस्थित केलेला आहे. त्याचप्रमाणे आयुक्तांनी स्टंटबाजी करू नये, विकास कामं करावीत असा खोचक सल्ला सुद्धा महापौरांनी आयुक्तांना दिला आहे. वीस वर्षे आम्ही सुद्धा हेच करत आलोय, त्यामुळे शामरावनगरमध्ये जो चिखल आणि राड झालाय याला सर्वस्वी आयुक्त जबाबदार आहेत असा आरोपही महापौर हारून शिकलगार यांनी केला आहे.
परिस्थिती आता जे काल आयुक्त साहेब वगैरे चप्पल काढून जे फिरले वगैरे काय स्टंटबाजी करण्यापेक्षा जर एप्रिलमध्ये जर व्यवस्थित जर पूर्ण कामं झाली असती, जानेवारीमध्ये हे सगळे टेंडर निघालेले आहेत. जाहीर प्रकटन बत्तीसमध्ये ना काय जवळजवळ तीस एकतीस बत्तीस अठ्ठावीसमध्ये सगळी शामरावनगरची कामं आहेत. काय तुम्हाला मी घेऊन जाणार आहे. काल आम्ही शाळेजवळचे पाच रस्ते आम्ही केले, उद्घाटन आम्ही केलेलं नाही काय, परंतु हे ऐन वेळेला येऊन त्रास करून घेण्यापेक्षा हे सगळं जर आम्ही जर मला असं प्रशासनाचे प्रमुख म्हणून आयुक्तांनी आणि महापौरांनी जर ऐकलं असतं, सगळ्या सदस्यांनी जर ऐकलं असतं तर ही वेळ कालची आली नसती.
त्यामुळे आता मुरुम टाकण्यासाठी आयुक्तांच्या परवानगीची आम्हाला गरज नाही. महासभा स्वायत्त आहे, महासभेमध्येच आम्ही मुरुम टाकण्याबाबत निर्णय घेणार आहोत. आणि शामरावनगर असेल किंवा गुंटेवारी भाग असेल या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मुरुम टाकून लोकांची गैरसोय दूर करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे असा इशारा सुद्धा महापौर हारून शिकलगार यांनी दिलाय. त्याचप्रमाणे येत्या महासभेमध्ये आयुक्तांच्या बाबतीत योग्य ती भूमिका आणि निर्णय घेऊ असा इशाराही महापौर हारून शिकलगार यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय.
त्यांनी मुरमाला तर मंजुरी दिली का? काय केलं?
अहो, काय चार आणि पाच खेप म्हणून काय होणार आहे हो?
त्यांच्या मंजूर त्यांच्या मंजुरी आम्हाला गरज काय?
काय गरज? पाच खेपा म्हणून
मुरुम दिलंच नाही.
अहो महासभा आहे नाही, तुम्हाला सार्वभौम कौन्सिल ही मोठी आहे आयुक्तापेक्षा,
म्हणजे काय पण?
होय, पण आता तुम्ही काढणार कधी कोळसा वगैरे ह्याच्यात?
त्यामुळं आम्हाला जे काय वाटेल ते महासभेत चर्चा आम्ही करू आणि महासभा ठरवेल. आयुक्त असो नसो म्हणून ज्या सुविधा नागरिक सुविधा असतात ह्या पावसाळ्यात लागणार आहेत त्या सगळ्या सुविधा आम्ही देणार, आयुक्त मानो अगर न मानो.
आणि आणि आयुक्तांना मानावं लागेल, आयुक्तांच्या अरेरावी चालू देणार नाही, लक्षात ठेवा.
तुमचे अधिकार तुमचे अधिकार वापरणार.
नाही, एक एक ऐकून घ्या, आपण तुम्हाला सांगतो व्यक्तिगत कोणाचा द्वेष म्हणून वागणार नाही,
दाखवून देणार महासाहेब.
अहो, द्वेष
परंतु
नाही नाही,
म्हणजे आता ह्या असं
नाही
व्यक्तिगत विषय नाही हो.
जर कोण अडचणीत आणत असतील तर ठेवून काय करणार?
नाही ऐकून घ्या ऐकून घ्या, ती काल ठरवेल प्राप्त परिस्थिती सभागृहात येईल.
नागरिकांच्या हातात आहेत ना.
आणि आता तुम्हाला सांगतो पावसाळा तोंडावर आहे, काय त्यावेळेला योग्य ते सगळे नगरसेवक मला सहकार्य करतील, त्या त्यावेळी ते निर्णय घेण्यात येतील. योग्य वेळ निर्णय घेऊ, त्याला काय अडचण आहे.